Special Swad चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इथे मसाला बुंदी कशी बनवायची ते पाहणार आहे. याला खारी बुंदी असं देखील म्हणतात. तर चला साहित्याकडे वळूया. इथे मी एक बाउल बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला एक चम्मच तांदळाचे पीठ बारीक केलेलं टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडंसं चिमूटभर बेकिंग सोडा आणि साधारणपणे अर्धा टेबलस्पून हळद घालायची आहे. हे सर्व साहित्य आता आपल्याला व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे. इथे मी एक बाउल बेसन घेतलेलं होतं, त्यासाठी इथे मी अर्धा बाउल पाणी घेतलेलं आहे. शक्यतो एक बाउल बेसनसाठी अर्धा बाउल पूर्णपणे पाणी आपल्याला लागतंच हे पीठ तयार करताना. तर इथं माझं पीठ देखील तयार झालेलं आहे आणि पीठ तयार करत असताना यामध्ये गुठळ्या होणार नाहीत याची काळजी देखील घ्यायची आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. मी इथे बाजूला तेल देखील गरम करत ठेवलं होतं. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण बुंदी पाडायला घेऊया. तर मग बुंदी पाडताना तुम्ही झाऱ्याचा देखील वापर करू शकता किंवा आपली जी खोबरे किसायची किसणी असते त्याने देखील तुम्ही बुंदी पाडू शकता. त्याने देखील बुंदी खूप छान पडते. तर ती माझी बुंदी पाडून झालेली आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला बुंदी एकसारखी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर इथे मीडियम फ्लेमवरती मी बुंदी तळून घेतलेली आहे. आता याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. बुंदी आपली चांगल्या प्रकारे आता तळली गेलेली आहे. आता ही बुंदी आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता राहिलेली सर्व बुंदी आता मी तेलामधून तळून घेतलेली आहे. बुंदी आपली खूप छान झालेली आहे. तर इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे देखील तळून घेतलेला आहे. यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पाने देखील मी आता तळून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला सात ते आठ मी इथे लसूण पाकळ्याला घेतलेल्या आहेत, त्या देखील व्यवस्थित आपल्याला यामधून तळून घ्यायच्या आहेत. लसूण थोडंसं धुकवून यामधून अलगदपणे तळून घ्यायचं आहे. लसूण खूप ब्राऊन होईपर्यंत आपल्याला इथे तळायचं नाही आहे, नाहीतर त्याची टेस्ट थोडीशी कडू लागू शकते. यासाठी तो थोडासाच तेलामधून लगेच अलगदपणे तळून लगेच काढायचा आहे. यानंतर तळलेला लसूण आपल्याला जी आपण बुंदी तयार केलेली आहे त्यावरती टाकायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे. इथे मी लाल काश्मीरी तिखट आहे ते त्याचा यूज केलेला आहे. तुम्ही आपलं घरचं लाल तिखट आहे ते देखील वरतून टाकू शकता. यानंतर इथे तळलेला कढीपत्ता आणि शेंगदाणा आहे ते देखील वरतून टाकायचं आहे. अशा प्रकारे इथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे.
तर आपली इथे बुंदी तयार झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये कशी भेटते तशीच अगदी टेस्ट लागते या बुंदीची. तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा, म्हणजे मी ज्या रेसिपीज अपलोड करत जाईल त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.